SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्रकाशोत्सव 2025ला दिमाखात सुरुवात. सविस्तर वृत्त असे, प्रकाशोत्सव म्हणजेच Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांचा येत्या 22 जानेवारी 2025 रोजी वाढदिवस येत असून त्याच अनुषंगाने प्रकाशोत्सव साजरा केला जात असतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, त्याच अनुषंगाने क्रिकेट स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना प्रीमियर लीग या क्रिकेट स्पर्धेचा ऑक्शन समारंभ रेशीम गाठी लॉन्स पपाया नर्सरी या ठिकाणी पार पडला. या प्रसंगी उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे आणि कॅनरा बँक सातपूर नाशिकचे व्यवस्थापक राजेश जयस्वाल सर यांच्या हस्ते चषकाचे अनावरण करण्यात आले. बोली पद्धतीने होणाऱ्या या खेळाडू लिलाव समारंभास सातपूरमधील तथा नाशिकमधील अनेक संघ मालकही यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी संघ मालकांना टी शर्ट देऊन त्यांची जागा या स्पर्धेसाठी निश्चित करण्यात आली. याबाबत बोलताना प्रमुख मान्यवर राजेश जयस्वाल आणि रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सर्व करते धरते तुम्ही आहात. तुमच्या ताकदीवर, तुमच्या हिमतीवरच हे सर्व नियोजन घडतंय. अतिशय नीटनेटकं नियोजन घडतंय. त्यामुळं आमच्यासारख्याची तुमच्या ताकद, हिंमत आणि बळ देण्यासाठी आम्ही आलो. तुमची ऊर्जा वाढवावी, तुमची हिंमत वाढवावी, तुमची ताकद वाढवावी यासाठी आमच्यासारखे सर्वसामान्य आहोत. आम्ही निमित्त मात्र आहोत. तुम्ही खेळाडूसारखं खेळाडू पण दाखवा, जिद्दीनं लढा. आपल्या नाशिक शहराचं, विशेषतः सातपूरचं नाव कुठंतरी चांगल्या पद्धतीनं गाजलं पाहिजे. मी म्हणत नाही जर नॅशनल, इंटरनॅशनल, पण कुठं जेवढं शक्य आहे तिथं जाण्याचा प्रयत्न करा. हे आपला छोटासा प्रयत्न आहे. याला सर्व सर्व ताकद, हिंमत, बळ तुमची आहे. तुम्ही यशस्वी करण्यासाठी आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. आणि मला माझ्या कार्यकर्त्याचा अभिमान आहे का ह्या थरावर पडलो. लहानपणी आम्हाला चिंदकी बॉल म्हणजे बॉल, सर बॉल पण नव्हते. आम्ही सॉक्स तयार करायचं आणि सॉक्समध्ये चिंदकं भरायचं आणि बॉल. आज मात्र आपण प्रगतीपथावर आहोत. औद्योगिक क्षेत्र वाढते, टेक्नॉलॉजी वाढते आणि टेक्नॉलॉजीप्रमाणे तुम्ही वर्तन करताय. कार्यक्रम किती मोठा आहे हे महत्वाचं नाही, बक्षीस किती महत्वाचं हे मोठं नाही, तुम्ही त्यांच्या भावनेने करता, तुमचा सन्मान काय, तुम्ही कशा पद्धतीने सन्मान करताय, किती मोठा कार्यक्रम करणार आहे, माझ्यासाठी हे महत्त्वाचं नाही आहे. माझ्यासाठी हे महत्त्वाचं आहे की ज्या जिद्दीच्या ताकदीनं सर्व धर्म समभावाची भूमिका घेऊन तुम्ही हा कार्यक्रम करणार आहात. खेळाडू प्रवृत्ती दाखवा, वशिलेबाजी करू नका, जे असेल ते नियमाप्रमाणे करा आणि तुम्ही करीत राहताय म्हणून तुमच्या मागे गर्दी होते. तुम्हाला सर्वांना लाख लाख शुभेच्छा, नवीन वर्षाच्या पण शुभेच्छा, आगामी काळाच्या पण शुभेच्छा. खूप मोठे मोठे कार्यक्रम तुमच्यासाठी आहेत, लेकरं सांगतील तुम्हाला. आम्ही फक्त परत एकदा तुम्हीच एकत्र आहात, तुम्हीच आमची बळ आहात, तुम्ही आमची हिंमत आहात, तुमची आम्ही ताकद आहात. तुमच्या जीवावर आता आमच्यासारख्याला फक्त आशीर्वाद द्यायची ताकद आहे. आम्ही तुमच्या मागावर लढो, हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय संविधान.
अभी हमारे सातपुर के लिए लोंढे सर ने सातपुर को नासिक से भी बड़ा बना दिया है, उसके लिए सर आपको बहुत बहुत धन्यवाद सर. अभी ये अकल्पनीय है कि हम लोग ऐसे सातपुर जैसे एरिया में हम ऐसा टीम ऑक्शन का प्रोग्राम कर रहे हैं, आईपीएल के लेवल का प्रोग्राम कर रहे हैं. Really sir, it is very much, बहुत बहुत धन्यवाद सर आपको, और ये आपकी वजह से ही पॉसिबल हुआ है. यहाँ पे सातपुर में बहुत सारे ऐसी चीज मैंने देखा है, रियली मतलब कहा जाए कि बड़े बड़े शहरों में जो होते हैं वो हम लोग यहाँ पे सातपुर में देख पा रहे हैं. एंड उसका कहीं ना कहीं तार हमारे लोंढे सर से जुड़ा हुआ है और उसके लिए हम तहे दिल से आपको thank you करते हैं सर. और हर प्रोग्राम में कहीं ना कहीं कुछ ना कुछ नयापन दिखता है और ये मेरी प्रार्थना है, मेरी दुआ है कि हम लोग इसी तरह सातपुर को आगे बढ़ाते रहें. धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद.
या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र माथाडी कामगार सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, PL group संस्थापक भूषण लोंढे यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमास सनी पाटील, मयूर वाघ, अनिकेत कटारे, प्रवीण पहाडी यांसह आदींनी परिश्रम घेतले. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी धीरज हिरे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.